हॅलो एव्हरीवन, मी नीलम स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर आज आहे बुधवार आणि आता संध्याकाळचा स्वयंपाक करायचा आहे मला. 8 वाजलेत. आता जस्ट मी पार्लर बंद करून आली आहे आणि स्वयंला मिसळ खायची 2 ते 3 दिवस झाले त्याचं कंटिन्यू चालू आहे, मम्मा मिसळ बनव. तर मग मी आता मिसळसाठी मटकी भिजत नव्हती घातलेली, त्याच्यामुळं मटकी घेऊन आली. प्लस येताना दूध वगैरे पण घेऊन आले. तर आता दूध तापवायला ठेवते पहिले सगळ्यात अगोदर आणि आता पटकन बनवायचे आहे, त्याच्यामुळे मी मटकी कुकरमध्ये शिजवून घेणार आहे. तर व्हिडिओ असाच कंटिन्यू बघत राहा आणि प्लीज व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर मी आता स्वयंपाक करून घेते. पहिले तर हे बेसिंगमध्ये भांडे वगैरे पण आहेत भरपूर सकाळचे. तर आता इथं मी हे कांदा, टोमॅटो आणि खोबरं आणि ह्याच्यामध्ये हे थोडंसं धनं आहे आणि तीळ असतात ना आपले, धनं आणि तीळ हे थोडंसं भाजून घेतलेलं आहे. गरम मसाला म्हणजे थोडासा, खूप जास्त गरम मुलांना तिखट नाही आवडत, त्याच्यामुळे जरा थोडंसं कमी घेतलेलं आहे. आणि फक्त तेजपत्ता टाकणार आहे, बाकीचे गरम मसाला नाही टाकणार आहे. आणि हा जो कोल्हापुरी मसाला आहे मिसळचा तो यूज करणार आहे मी. व्हिडिओ तुम्ही असंच कंटिन्यू बघत राहा. मी आता पटकन मिसळ करून घेते, कारण आता टाईम झाला स्वयं येण्याचा ट्युशनवरून. तर तो येईपर्यंत मला मिसळ बनवायची आहे. तो येईपर्यंत रेडी असेल जरा खुश होऊन. हे एकदम बारीक असं वाटण बनवून घेतलेलं आहे. आणि ते मटकी जी आहे ना ती कुकरमध्ये शिजवली मी आज. पटकन 2 शिट्ट्या करून घेतल्या, कारण खूप उशीर झालेला आहे, त्याच्यामुळं पटकन वाटण चांगलं परतून घ्यायचं. तर इथे असेल ना मस्त छान असं तेल सुटेपर्यंत हे वाटण परतायचं आहे. आणि त्याच्यानंतर हे वाटण पूर्ण असं परतून झालं ना, म्हणजे असं ऑइल सुटलं ना असं छान साईडनी, की ते वाटण चांगलं परतलं गेलं आहे समजायचं. पूर्ण ऑइल सुटेपर्यंत वाटण असं छान परतून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर मग याच्यामध्ये आता मी मटकी जी शिजवलेली आहे तर ती ॲड करणार आहे. ही वाली जी मटकी आहे ती याच्यामध्ये ॲड करते. तर आता माझी मिसळ वगैरे बनवून झालेली आहे आणि मिसळला चांगली उकळी फुटेपर्यंत जरा थोडंसं त्याला गॅसवर ठेवणार आहे मंद आचेवरती. आणि तोपर्यंत मग इकडचे जे कपडे वगैरे होते सकाळपासूनचे दोरीवरचे आणून ठेवलेले आहेत, तर ते मी जे कपडे साईडला ठेवायचे आहेत ते ठेवते आणि जे इस्त्रीचे कपडे आहेत तर ते एका साईडला काढून ठेवते, म्हणजे जेणेकरून ते इस्त्रीला देता येतील. आणि बाकीचे जे रेग्युलरचे यूजचे कपडे आहेत तर ते मी वॉर्डरोबमध्ये ठेवून देते. तर तिकडचं किचनचं काम होईपर्यंत मग हे काम आवरून घेते, म्हणजे इकडचं पण काम माझं एकसोबत होऊन जाईल.
झालं?
हो, तू फ्रेश होऊन घे पहिले, हातपाय तोंड धुवून घे, मग तुला देते मी. काय झालं?
मिसळ.
हो, बनवली. बॅग ठेव जाग्यावर, हातपाय तोंड धुवून घे पटकन. फायनली मिसळ रेडी आहे. स्वयं तुझ्यासाठी स्पेशल मिसळ. बस खाली चल. चल का आता बस नाही, बस कर चल. तुला मी विचारणार ना स्वयं कशी झाली मिसळ. स्वयं
एकदम भारी.
स्वयं तेवढी खाशील ना पण एवढं ताट बनवलं
बघू त्या साईडची शेगीची मिसळ.
तर आमचं आता मिसळ वगैरे खाऊन जेवण आता करून झालेलं आहे. आणि आता हे भांडे भरपूर भांडे झालेले आहेत, तर मी आता हे भांडे वगैरे क्लीन. रोज माझं काय होतं ना, स्वयंपाक केल्याच्या नंतर मी भांडे घासून घेते, पण आज स्वयंपाकाचे आणि जेवणाचे दोन्ही मिळून भांडे राहिले, त्यामुळे भरपूर भांडे झालेत. तर आता मी पटापट पटापट सगळं आवरून घेते, कारण आता 10 वाजलेले आहेत. आणि आता स्वयं आले, त्याचा पण थोडासा अभ्यास वगैरे घ्यायचा आहे मला, बाकी आहे ते पण राहिलेले काम आहेत.
तोच 12 सेकंड, बाकीच्या नंतर डिलीट केलं दाखवून
तर हे सगळं आवरून मग त्याचं थोडासा अभ्यास वगैरे बघते, त्याचं होमवर्क वगैरे काय आहे ते.
20 सेकंद तरी काढ. तुझं सेकंड काय कमी होतं तुझं थोडं हळूहळू येतं तुझ्या सेकंड.
व्हिडिओ असंच कंटिन्यू बघत राहा. तर इथे माझे सगळे भांडे वगैरे सगळं घासून झालेलं आहे आणि ओटा पण क्लीन करते. हा ओटा एकदा पाण्याने धुवून काढला होता पूर्ण, पण एकदा परत आहे ना मी सुक्या कपड्याने जरा थोडंसं चांगलं पुसून घेते की जेणेकरून त्याच्यावरती डाग राहणार नाही. तर हे सगळं पूर्ण असं क्लीन करून घेते, म्हणजे संध्याकाळचं कॉक्रोच वगैरे काही होत नाही. तर अशा प्रकारे सगळं स्वच्छ करून झालेलं आहे माझं. संध्याकाळी सगळं स्वच्छ करून झोपलं म्हणजे सकाळी उठलं की लगेच कामाला लागता येतं. त्याच्यासाठी रात्री कितीही लेट झालं काही झालं तरी हे सगळं क्लिनिंगचं काम हे करावंच लागतं किचनचं. त्या उठल्यावर फ्रेश मस्त मूडमध्ये उद्याचं सकाळची सुरुवात मग चांगली पटकन होते आणि सकाळची कामं पण पटकन आवरतात. तर हे असं सगळं रेडी आहे. आणि तुम्हाला आजचा मी माझा व्हिडिओ जो आहे तो इथेच संपवते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, bye.